शाहूवाडी तालुक्यातील पावनखिंड, गजापूर, विशाळगड परिसरात शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यावेळी अंमली पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या कर्नाटक राज्यातील भाविकांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून पाच लाख दोन हजार सातशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान वाढदिवसानिमित्त सार्वजनिक ठिकाणी दंगामस्ती करणाऱ्या पर्यटकांवरही यावेळी कारवाई झाली.
पावनखिंड, गजापूर, विशाळगड परिसरात शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं मोहीम राबवण्यात आली. पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी स्वतंत्र पोलीस पथक तयार करून पावनखिंड, गजापूर, विशाळगड परिसराची नाकाबंदी केली. त्यावेळी गजापूर विशाळगड मार्गावर कर्नाटक राज्यातील काही नागरिक अवैध अंमली पदार्थांची वाहतूक करताना सापडले. त्यांना ताब्यात घेऊन पाच लाख दोन हजार सातशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान वर्षा पर्यटनाच्या निमित्तानं अनेक तरुण पावनखिंड, गजापूर, विशाळगड परिसरात येत आहेत. काही जण मद्यप्राशन करून हुल्लडबाजी करत होते. अशा काही पर्यटकांवरही शाहूवाडी पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यामुळे शांतताप्रिय पर्यटकांनी समाधान व्यक्त केलंय.